तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज छान अशी आपण एक रेसिपी बघणार आहोत. अगदी ढाबा स्टाईल मिळते अशी पालक पनीरची भाजी. तर चला, नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि छान छान कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एका पॅनमध्ये ना गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये ना अगदी पाव चम्मच आपल्याला साखर घालायची. साखरेने अशी चव अशी काही चेंज होत नाही, पण खूप छान असे आपला हिरवागार असा कलर टिकून राहतो, त्यामुळे साखर घालायची. आणि थोडंसं असं हे होतं, कारण आपण हे पाणी वापरणार नाही आहोत, पाणी ओतून द्यायचं आहे आपल्याला याच्यात. फक्त पालक अगदी अर्धवट शिजून घ्यायची, जास्त गाळ करायचा नाही आहे. देठ थोडंसं दाबायला लागलं की तुम्हाला मी दाखवेलच पुढे कितपर्यंत आपल्याला पालक शिजवायची ती. तर अशी छान अशी स्वच्छ धुवून मी पालकची भाजी शिजायला ठेवली आहे. आता इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं, लसूण आणि चार हिरव्या मिरच्या आणि साधारणतः मिडियम आकाराचे मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला छान असं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता <clears throat> इथे छान असे आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. याने काय होतं ना, पालकच्या भाजीला कधी टोमॅटो वापरला ना तर ते हे होण्यासाठी चांगलाही लागतो आणि टेस्टही खूप छान लागते. आणि हे पहा, आपला पालक छान असा उकडून झालेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता इतपतच आपल्याला पालक उकडायचा आहे, एकदम जास्त गाळी करायचं नाही. तुम्ही जर जास्त शिजवला तर याचा रंग बदलतो, काळा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला इतपतच पालक शिजवायचा आहे. आणि आता काय करायचं आहे ना, आपल्याला एकदम फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे. नसेल तुम्ही यामध्ये पाण्यामध्ये बर्फ टाकला तरी चालेल. मी इथे एकदम थंड पाणी असं घेतलेलं आहे फ्रीजमधलं आणि सगळा पालक आपल्याला ह्या थंड पाण्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचा आहे थोडासा. आणि लगेच तो लगेच टाकलाय, थंड पाणी आहे त्यामुळे आपला तुम्ही बघू शकता इझिली थंड लगेच मी हात घालते म्हणजे पालकही आपला पूर्णपणे लगेच थंड झालेला आहे. त्याने आपला कलर खूप छान असा पालकच्या भाजीला येतो. ही प्रोसेस जरूर करा न विसरता. तर आता याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. जे वाटण बनवून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याची आता छान अशी प्युरी बनवून घेणार आहे. तर इथे मी ना कोथिंबीर वापरणार आहे थोडीशी वाटण्यासाठी, त्याने चव अशी काही बदलत नाही, पण कलर आणि लागतेही खूप छान अशी. तर जर जरूर ट्राय करा, कोथिंबीर जरूर वापरा. तर अशा पद्धतीने आता याची आपण प्युरी करून घेऊया. तर चला आता आपण प्युरी करून झालेली आहे. आता आपण याला फोडणीची तयारी करूया. साधारणतः इथं तुम्ही बटरचाही वापर करू शकता, पण मी इथे तेल घेतलेलं आहे, साधारण दोन चम्मच असं तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला जास्त काही घालायचं नाही तेलामध्ये, फक्त जिरे घालायचे आणि दोन तमालपत्र घालायचे बस. बाकी याच्यामध्ये तेलामध्ये काही जास्त काही घालायचं नाही आहे. आणि नंतरून ना छान असा मी मीडियम आकाराचे इथे दोन बारीक कट करून कांदे घेतले, बारीक कट करायचे म्हणजे आपल्याला आपल्या भाजीमध्ये असा टेस्ट छान लागते. तुम्हाला आवडत असेल घाला, नाही आवडलं स्किपही करू शकता, पण कांदा घातल्याने चव छान लागते. तर हे बा असा म असा इथपर्यंत आपल्याला कांदा छान असा सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपले आपण वाटण बनवून घेतलं होतं ना, ते पूर्ण आपल्याला वाटण एखाद दोन मिनिट झाकण ठेवून छान असं शिजून घ्यायचं आहे. म्हणजे त्या जो टॉ टोमॅटो घातला आहे ना त्याचा आंबटपणा कमी होतो शिजवल्यावर, त्यामुळे आपल्याला हे शिजून घ्यायचे. मी दोन ते तीन मिनटं हे झाकण ठेवून शिजून घेतलं. कांदाही छान नरम झालेला आहे. आता यामध्येच ठराविक जे काही मसाले आहेत ते मी टाकून घेणार आहे. तरी मी इथे अगोदर घातलेली आहे लाल मिरची पावडर एक चम्मच, एक चम्मच ह धने धने जिरे पावडर, धने पावडरच घातली, जिरे नाही, फक्त धने पावडर घातली. पाव चम्मच घातले हळद आणि साधारणतः अर्धा चम्मच घातले गरम मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ऑलरेडी आपण चार मिरच्या अगोदर घातलेल्या आहेत, त्यामुळे मी इथं मसाला आणि आपण वरतून जो तडका बनवणार आहे त्यामध्येही मी मसाला मिरची पावडर वापरणार आहे, त्यामुळे जरा थोडं तिखट मी इथे मापातच घातलेलं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल हिरवी मिरची वाढू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वाढू शकता. तर हे पहा, अशा ठिकाणी आता मी भाजी पूर्ण टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. तुम्ही पाहू शकता आपला कलर किती छान आलेला आहे भाजीला. आणि नंतरून यामध्येच घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथीने अप्रतिम अशी चव लागते. कुठलीही पनीरची भाजी बनवायला ना तुम्ही कसुरी मेथी जरूर वापरा, खूप छान अशी टेस्ट लागते कसुरी मेथीने. तर आता साधारणतः भाजी आपली होत आली, चांग छान उकळी आलेली आहे भाजीला. तर या स्टेपला मी आता आपलं पनीर घालून घेते. मी काही तळून वगैरे काही घेतलेलं नाही, फक्त कट करून पनीर घेतले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता आणि असंही टाकलं ना तरी खूप छान पालक पनीरच्या भाजीला डायरेक्ट तुम्ही टाकलं ना तरी खूप छान लागतं. तर आता इथे मी काय करते ना, दुधावरची साय असते ना ती मी छान त्याची क्रीम बनवली आणि फ्रेश क्रीम क्रीम टाकते. तुम्ही इथे अमूलची क्रीम मिळते ना ती घालू शकतात. साधारणतः दोन चार चम्मच घातली तरी खूप छान याची टेस्ट खूप छान अशी येते. तर जरूर स्किप न करता ही क्रीम जरूर घाला तुम्ही, खूप छान लागते. तर चला अशा पद्धतीने मी भरभरून अशी क्रीम घातलेली आहे. घरच्याच साय होती त्याचीच मी बनवलेली आहे. तुम्ही अमूलची रेडीमेड भेटते ती टाकू शकता. तर अशा पद्धतीने आता पूर्ण आपलं तयार झालेलं आहे पहा टाकून. आता वरतून तडका देणार आहोत. त्याआधी अगदी पाच आपलं पनीर आपण तसंच टाकलेलं आहे, त्यामुळे पनीरमध्ये आपली भाजी एकदम मुरावी, छान लागावी, त्यामुळे यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनटं ठेवणार आहे मी. आणि तोपर्यंत आपलं एकीकडे भाजी होते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. तर तडक्यासाठी काय केलं ना, मी साधारणतः दोन चम्मच इथं एखाद दीड चम्मच मी फक्त तेल घेतलं आहे. तेलामध्ये भरपूर सारा असा लसूण घेतला आहे, छो बारीक कट करूनही घेऊ शकता. बा माझा लसूण ऑलरेडी बारीक बारीक होता, त्यामुळे मी डायरेक्ट असाच अख्खा लसूण टाकलेला आहे. खूप छान असा वरतून तडका दिल्यावर आहे ना खूप छान असे चव लागते भाजीला. तर सा आपलं काश्मीरी लाल मिरची होती माझ्याकडे अख्खी, ते मी दोन एक मिरची घेतली आहे, दोन तुकडे करून त्यामध्ये घातले. आणि नंतर जो ल कलरची आपल्याकडे लाल मिरची पावडर येते, काश्मीरी लाल मिरची पावडर, तीच घालते मी इथं दोन चम्मच. याने काय होतं ना, कलर खूप छान असा भाजीला येतो आणि चवही छान लागते. आणि काय करायचं ना, ज्यावेळेस तुम्ही फोडणी देता ना त्यावेळेस लगेच झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाज्यांमध्ये त्याची चव उतरते फोडणीची. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी ही बनवून तयार झालेली आहे. खूप असा छान असा भन्नाट असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. जरूरच ट्राय करा तुम्ही एकदा नक्कीच. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास, रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करायलाही अजिबात विसरू नका. तर अशा नवनवीन रेसिप्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. चला मस्त मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.